नमस्कार मित्रांनो, आजच्या या महत्त्वाच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. भाजप आणि शिंदे गटाला महाविकास आघाडी आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या शिलेदारांनी असा काही धक्का दिलेला आहे की निवडणूक जरी छोटी असली तरी या निवडणुकीमध्ये भाजपाला आणि शिंदे गटाला असा काही धडा शिवसैनिकांनी शिकवला आहे की तो त्यांच्या लक्षात राहील. त्यासोबत शिंदे गटालाही धडा शिकवलेला आहे. नेमकं काय झालंय ते सविस्तर बघण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ लाईक करून नक्की शेअर करा. तर आपण सविस्तर बातमी बघूया. विधानसभा आणि लोकसभा निवडणुका झाल्या त्या EVMवर झाल्या, परंतु आता ज्या छोट्या छोट्या निवडणुका होत आहेत कृषी उत्पन्न बाजार समितीच्या, सहकारी साखर कारखान्यांच्या, सोसायटीच्या, त्यामध्ये भाजपाला बॅलेट पेपरवर निवडणुका असल्यामुळे मोठा धक्का बसताना दिसत आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला जरी अपयश मिळालं असलं तरी आता ज्या बॅलेट पेपरवरच्या निवडणुका होत आहेत त्यामध्ये भाजप आणि शिंदे गटाचा एकच सफाया होत आहे आणि अनेक ठिकाणी एक जागा, दोन जागा, कधी शून्य जागांवर खातंसुद्धा शिंदे गटाला आणि भाजपाला मिळताना दिसत नाही. त्यामुळे पुन्हा एकदा विचार करण्यासारखी गोष्ट आहे की विधानसभा आणि लोकसभा निवडणुका ह्या कशा झाल्या, परंतु या कालच्या आलेल्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी विशेषतः उद्धव ठाकरे यांच्या शिवसैनिकांनी भाजपाची दानादान उडवत शिंदे गटाला सुद्धा डिपॉझिट जप्त त्यांचं केलं आणि 17-0 विजय मिळवला. परभणी जिल्ह्यामधील या सहकारी साखर संस्थेच्या निवडणुकीमध्ये तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पोटनिवडणुकीमध्ये या दोन्ही निवडणुकीमध्ये 17 उमेदवार हे ठाकरेंच्या आणि महाविकास आघाडीकडून उभे होते. यामध्ये तेथील भाजपाच्या नेत्यांनी, मराठवाड्यातील नेत्यांनी अनेक ठिकाणी साम दाम दंडभेद वापरून तशी तयारी केली होती. मात्र शिवसैनिकांनी, निष्ठावंत शिवसैनिकांनी, जिल्हा प्रमुखांनी आणि इतर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी डाव आखत भाजप आणि शिंदे गटाचा मोठा पराभव केलेला आहे. हा जिल्ह्यातील सर्वात मोठा पराभव भाजपाला झालेला आहे. त्यासोबत शिंदे गटाची सुद्धा मराठवाड्यात ताकद असून सुद्धा त्यांना पराभवाचा सामना करावा लागल्याने जिल्ह्यात एकच चर्चा निर्माण झालेली आहे. त्यामुळे आता ज्या 2 ते 3 महिन्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या होणार आहेत त्यामध्ये सुद्धा शिवसैनिक भाजप आणि शिंदेंना असंच प्रत्येक निवडणुकीमध्ये पाणी पाजणार यात काही शंका नाही. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकांमध्ये विशेष लक्ष राज्याचं असेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, अशी जी निवडणूक झाली त्यामध्ये भाजपाचा EVM नसताना बॅलेट पेपरवर जो पराभव झालेला आहे तसाच पराभव येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये होईल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्हीसुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.